बेल्हे दत्तनगर येथे बिबट्याचा हल्ला, तीन शेळ्या दोन बोकड केले ठार. बेल्हे दत्तनगर रोडलगत राहणारे विष्णू शंकर मटाले यांच्या गोठ्यात बांधलेल्या तीन शेळ्या दोन बोकड यांच्यावर बिबट्याने रात्रीच्या सुमारास हल्ला करून तीन शेळ्या मारून दोन बोकड घेऊन गेले असल्याची माहिती शेतकरी विष्णू मटाले यांनी दिली आहे. साधारणतः 60,000 रुपयाचे शेतकऱ्याचे नुकसान झाल्याची माहिती ग्रामस्थांनी यावेळी बोलताना दिली आहे. घटनास्थळी वनरक्षक संजय नरळे व वनकर्मचारी भंडलकर यांनी भेट देऊन पंचनामा केला असून शेतकऱ्याला तातडीची मदत मिळावी एवढीच शिवनेरी संवादची अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, दत्तनगर, बेल्हे.